Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास ऑल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
दहावी बारावीच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मागील वर्षापेक्षा वाढली आहे. त्यामुळे या संदर्भात आता मंडळ चौकशी करणार आहे. दहावी बारावीची परीक्षा यंदाही फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात होत आहे. विद्यार्थी अभ्यासाची जोरदार तयारी करतायत. त्याचवेळी परीक्षा मंडळाकडून तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. परंतु या परीक्षेसंदर्भात आलेल्या आकडेवारीमुळे परीक्षा मंडळास चौकशी करावी लागणार आहे. या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मागील वर्षापेक्षा वाढली आहे. अचानक विद्यार्थी संख्या कशी वाढली या संदर्भात आता मंडळ चौकशी करणार आहे. बारावीची परीक्षा आता एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे, तर ही परीक्षा एकोणीस मार्चपर्यंत चालणार आहे. दहावीची परीक्षा एक ते सव्वीस मार्च दरम्यान होत आहे. या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांचे अर्ज भरण्यात आले. त्यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया ऑक्टोबरमध्ये सुरू केली होती. मागील वर्षी दहावीसाठी पंधरा लाख एकसष्ट हजार विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते, तर बारावी परीक्षेसाठी चौदा लाख अठ्ठावीस हजार विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते. परंतु यंदा त्यात वाढ झाली आहे. दहावीची विद्यार्थी संख्या सोळा लाख दहा हजार झाली आहे, तर बारावीची संख्या पंधरा लाख पंधरा हजार झाली आहे. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची संख्या दरवर्षीच्या तुलनेत वाढल्याचे दिसून आले. दरवर्षीच्या तुलनेत यंदा विद्यार्थी संख्या का वाढली, त्यामागे अन्य काही विशेष कारणे आहेत का, याची चौकशी मंडळ करणार आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.